तर या मटऱ्या बघा, या गव्हाच्या पिठापासून बनलेल्या आहेत आणि ना हे एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते लहान मुलांसाठी एकदम पौष्टिक आणि हेल्दी अशा ना गव्हाच्या पिठापासून मटऱ्या. तर त्यासाठी बघा, इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. ही पीठ मी चाळून घेतलेलं आहे. तुम्ही इथं गव्हाच्या पिठाऐवजी ना मैदाही वापरू शकता, पण मी इथं ना लहान मुलांसाठी बनवते, त्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये ना एक अर्धा चमचा ना काळी मिरी पावडर घेतलेला आहे आणि अर्धा चमचा ओवा घेतला आहे. ओवा आपल्याला क्रश करून घ्यायचा आहे. तर आता ओवा घालून झाल्यानंतर बघा, याच्यामध्ये ना चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये ना 1-2 चमचे ना रवा पण घालू शकता, पण मी इथं नाही वापरलेलं. त्यानंतर बघा, एक चमचाभर तेल ना कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तर तेल घालून घ्यायचं आहे. तेल इथं गरमच वापरायचं आहे, कारण की ना जेव्हा आपण मटऱ्या बनवतो ना, मटऱ्या गरम तेलामुळं ना खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतात, त्यामुळं गरम तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल घालून झाल्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ आणि तेल एक जीव झाले पाहिजे असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपलं पीठ तयार झालं आहे. आता याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून घटसर असं ना पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता इथं पीठ मळून झालेलं आहे. तर आता याच्यावरनं थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि एक 10 मिनटं भिजत ठेवायचं आहे. एक 10 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपलं पीठ ही छान असं तयार झालेलं आहे. पीठ मऊ करून घ्यायचं आणि ना आपण जसं चपातीसाठी उंडा घेतो ना तेवढाच इथं मी उंडा घेतलेला आहे. आता हा उंडा ना पिठामध्ये डिप करून घ्यायचा आहे. तर आणि ना पातळ अशी ना चपाती लाटून घ्यायची आहे, जाड ठेवायची नाही आहे चपाती, नाहीतर ना मटऱ्या केल्यानंतर बघा कुरकुरीत होत नाहीत आणि जाड ठेवल्यामुळं ना मऊ पण पडतात. त्यामुळं ना चपाती जेवढं होईल तेवढं ना पातळ अशी लाटून घ्यायची आहे. तर एकदम हेल्दी रेसिपी आहे आणि लहान मुलंही ना आवडीनं खातील अशी रेसिपी आहे. जर तुम्हाला असेच नवीन नवीन रेसिप्या बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर बघा, इथं पातळ अशी चपाती लाटून झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती पातळ केलेली आहे. तर आता या चपातीवर ना आपण छोटे छोटे असे डॉट मारून घेणार आहे.
तर बघा, इथं मी ना चाकूच्या साहाय्यानं ना डॉट मारून घेते. तुमच्याकडं जर काट्याचा चम्मच असेल तर तुम्ही त्याच्यानंही असे डॉट करून घेऊ शकता. आता माझ्याकडं चम्मच नाही आहे, त्याच्यामुळं मी असं चाकूनं कट मारून घेते आहे. तर असे डॉट मारून घ्यायचे आहेत, कारण की ना जेव्हा आपण मटऱ्या तळतो ना तेव्हा ना तेलामध्ये घातल्यानंतर मटऱ्या फुगल्या जातात. मग फुगल्या की ना मऊ पडतात मटऱ्या आणि कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा मटऱ्या बनत नाहीत. त्यामुळं ना असे डॉट मारून घ्यायचे आहेत. तर आता आपली इथं ना डॉट मारून झालेले आहेत. तर आता याच्या मटऱ्या करायला घेऊया.
इथं मी ना पाणी प्यायची बाटली असती ना तिचं झाकण घेतलेलं आहे. तुमच्याकडे छोटी वाटी असेल तर तुम्ही त्याच्यानेही करू शकता हे. तर आता इथं ना असे गोल गोल ना मटऱ्या करून घ्यायच्या आहेत. इथं मी छोट्या छोट्या बनवणार आहे, त्यामुळं ना मी छोटं झाकण घेतलेलं आहे. तुम्हाला जर मोठ्या पाहिजे असेल तर तुम्ही याला वाटीनं पण करू शकता.
तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याला ना लहान मोठा शेप देऊ शकता. तर याच पद्धतीने मी सगळ्या मटऱ्या करून घेते.
थोडंसं दाबून कट मारायचे, कारण ना लवकर असं तुटलं जात नाही त्यामुळं. तर हे बघू शकता, अशा मटऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता याला काढून घेऊया. अगदी सोपं काढलं जातं. हे बघू शकता, असं काढून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं बनतात मटऱ्या आपल्या छान अशा.
तर बघा, अशाच पद्धतीनं सगळ्या मटऱ्यांना अशा खुल्या करून घ्यायच्या आहेत. तर इथं बघू शकता, आता आपल्या मटऱ्या काढून झालेल्या आहेत. आता ना ह्याला आपण तळायला घेणार आहोत. त्याच्या अगोदर ना ह्या सगळ्या मटऱ्यांना मी प्लेटामध्ये काढून घेते, जेणेकरून ना तळताना सोप्या जाव्यात त्यामुळं. तर आता इथं मी सगळ्या मटऱ्यांना एका प्लेटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता, सगळ्या मटऱ्या काढून झालेल्या आहेत. आता पहिलं ना मी कढईमध्ये तेल ठेवलं होतं गरम करायला. तेलही छान असं गरम करून घ्यायचं आहे. जास्त कडकही ठेवायचं नाही आहे तेल आणि जास्त थंडही करायचं नाही आहे. तर मीडियम टेम्परेचरचं आपल्याला तेल लागणार आहे तळायसाठी. तर इथं आपल्याला जसं तेल पाहिजे गरम तसं झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये ना एक एक करून अशा मटऱ्या सोडून द्यायच्या आहेत. आणि ना याच्यामध्ये एका वेळेला तुम्ही एक 10-12 अशा मटऱ्या तळून घेऊ शकता. जर तुमची कढई जरा मोठी असेल तर तुम्ही याच्यामध्ये ना 15-16 ही मटऱ्या तळू शकता एका वेळेस. पण इथं माझी कढई जरा छोटी आहे, त्यामुळं ना मी याच्यामध्ये 10-12 अशा मटऱ्या सोडून घेतलेल्या आहेत. अशा कुरकुरीत होईपर्यंत मस्त अशा आपल्या मटऱ्या तळून घ्यायच्या आहेत.
कलरही किती छान आलेला आहे. आणि ना तुम्ही याच्यामध्ये बघा, नाही मैदा वापरलेला आहे, नाही रवा वापरलेला आहे, तरी बी ह्याच्या आवाजावर तुम्ही ओळखू शकता कशा झालेल्या असतील त्या. तर याला एका ताटात.
तर याच पद्धतीने मी सगळ्या मटऱ्या करून घेते. त्यामध्ये काढून घेऊया. कमी गॅसवर तळलं ना खूप छान आणि कुरकुरीत होतात बघा. तर आवाजावर ओळखू शकता किती
एकदम कुरकुरीत अशा मटऱ्या तयार झालेल्या आहेत. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये तयार होते आणि ह्या मटऱ्यांना एक 10 ते 15 दिवस आरामशीर टिकल्या जातात. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल, लाईक नक्की करा, कमेंट पण करा.